नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. सध्या साड्यांप्रमाणेच ब्लाउजेसमध्ये देखील नवनवीन पॅटर्न्स बघायला मिळत आहेत. आपण आपल्या साडीनुसार आणि बॉडी शेपनुसार आपल्या साडीवरील ब्लाऊजची निवड करत असतो. तर साडीनुसार ब्लाऊजची निवड कशी करावी याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. आपण आपल्या आवडीनुसार साडीवरील ब्लाऊजचा पॅटर्न शिवून घेत असतो, पण सध्या तर रेडीमेड ब्लाउजेसमध्ये देखील अनेक नवनवीन पॅटर्न्स बघायला मिळत आहेत आणि बऱ्याच जणी या साडीवरील ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालणे पसंत करतात. तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक सुंदर असा प्रकार आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या असे सॉफ्ट सिल्क फॅब्रिकचे गोल्डन बुट्टी डिझाईन असणारे ब्लाऊज खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या ब्लाऊजला समोसा पॅटर्नची डेकोरेटिव्ह लेस लावलेली असल्याने हे ब्लाऊज अजूनच आकर्षक दिसतात. आणि या ब्लाऊजच्या पाठीमागच्या गळ्याला किंवा पाठीमागच्या बाजूला डोरी डिझाईन सुद्धा दिलेली आहे. सध्या बऱ्याच जणी या काठापदराच्या किंवा सिल्कच्या प्रत्येक साडीवर ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी अशा प्रकारचे ब्लाऊज घालणे पसंत करतात आणि या ब्लाउजेसमध्ये भरपूर कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत. साडीला मॅचिंग किंवा साडीवर कॉन्ट्रास्ट मॅचिंग म्हणून तुम्ही अशा प्रकारचे ब्लाउजेस ट्राय करू शकता. जरीच्या साडीवर अशा प्रकारचे ब्लाउजेस खूपच सुंदर वाटतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.